नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवरती. तर आपली मंदा नावाची गाय तुम्ही मागेच बघितलेली आहे. तर मंदा जी आहे ते 5-6 लिटरपर्यंत दूध देते. 6-6.5पर्यंत तिचा दुधाचा जो आहे लिटरचा आकडा झालेला आहे. आणि माझं ऑपरेशन ठरलेलं होतं शनिवारी, तर 8 जूनला ऑपरेशन जे आहे ते ठरलेलं. फोन आला सकाळी की ऑपरेशन फायनल आहे. मग मी शनिवारी सकाळी लवकर आवरलं आणि ऑपरेशनला गेले. मग मी भावाला फोन केला, तर हा माझा भाऊ आहे आणि तुम्ही याला खूप वेळा व्हिडिओमध्ये बघितलेला आहे की हा शेतकरी आहे आणि हा याचा दुग्ध व्यवसाय आहे. तर घरी याच्या भरपूर गाया आहे आणि गाय हा आणि याचे मिसेस मिळून हा बिझनेस बघतात. तसे त्यांच्याकडे सगळं जे काय आहे दुधाचे पण आहे आणि त्यांना दूध काढण्याची प्रॅक्टिस जास्त आहे. तर म्हटलं चला आता याच्याकडनंच आता ही गाय पिळून घ्यावी, आलेलाच आहे तर, आणि किती निघतं जास्त कमी निघतं की एखादं लिटर जास्त दूध निघलं तर चांगलं आहे. तर बघा अगदी दोन पायावर बसूनच त्याने चांगल्या पद्धतीने दूध काढलं. मला तर गाय पिळायच्या वेळेस आता मी पिढं घेते, मी देखील गाय पिळायला शिकलेली आहे. जरासा वेळ लागतो पण मग स्वतःच मी ते काम करते आता. कधीतरी करत असते, असं रोजच करते असं नाही आहे. आणल्यापासून 4-5 वेळा मी गाय पिळलेली आहे आणि बुधवारी गाय आणलेली होती आणि ही गाय जी आहे तर ती शनिवारी हा पिळायला यांनी आल्यानंतर याच्याकडून मी ही पिळून घेतलेली आहे. तर तो गेलेला आहे ताईला सोडून, कारण शनिवारी सकाळी ऑपरेशन झाल्यानंतर संध्याकाळी त्याने ताईला इथे सोडलेला आहे. तर त्याच्याबरोबर ते ताईनी जी आहे त्याची नात पण आणलेली होती, तर ती लगेच खेळायला लागलेली होती. तर रुही आल्यानंतर आमच्या घरात खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. रुही खूप सुंदर आहे आणि खूप छान खेळते आहे. तर माझी आई जी आहे तर हा त्याच्यानंतरचं 2-1 दिवसानंतरचा व्हिडिओ असेल. तर ती घरूनच शेवंतीचं जे आहे पीठ घेऊन आलेली होती कोळीदाचं. तर ते तिथे आता मी शेवंती बनवत आहोत आणि तिची शेवंती तुम्ही बघू शकता किती लांब झालेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तिने पीठ मळलेलं होतं. आणि खरं सांगायचं तर पाऊस चालू आहे, तर पावसाचा आवाज पण भरपूर येत आहे आणि पावसामध्ये जे आहे शेवंतीचं जे आहे तर ते आमचं खाण्याचं बनवण्याचं आणि खाण्याचं काम चालू आहे. तर आदिती पण मदत करते, आर्यन पण मदत करतो आहे, रुहीचं पण काम चालू होतं. माझा अंश मात्र कुठेतरी बिझी असेल, TV बघत असेल किंवा काहीतरी चालू असेल त्याचं. तर अशा पद्धतीने सगळेच कामाला लागलेले आहेत मी सोडून. आणि यांनी खूप वेळ लावला होता शेवंती करायला ना. मी नोटीस केलं ना की यांनी, मला वाटतं की यांना खूप वेळ लागला, नंतर मलाच करून द्यावी लागली ती शेवंती लास्ट जे आहे. तर किती वेळच्या करत होते ह्या दोघीजणी. नंतर मी त्यांना मदत केली आणि ती शेवंती जी आहे पूर्ण करून टाकली. तर आमच्या रुहीबरोबर आमची मस्ती चालू आहे. आणि इथे ताईने जे आहे शेवंतीसाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हिची शेवंती बनवण्याची पद्धत वेगळी आहे. तर पीठ मळून आता चपात्या करायच्या आहेत, कारण इथे आमच्या इथे शेवंतीबरोबर चपात्या पण लागतात. आणि आर्यनचं बघू शकता किती क्यूट आर्यन असं हाताने बनवत आहे. तर हा आहे माझा भाऊ, तो पण आलेला होता आणि अंश इथे आलेला आहे. अंश चमकलेला आहे. तर अंशला दूध प्यायचं असेल, त्याच्या हातात कप वगैरे असेल असं मला वाटतं आहे, कारण बिना कपाचा अंश इथे किचनमध्ये उभाच राहू शकत नाही आहे. तर चला वाटतं अंश पण गेलेला आहे आणि याची जी शेवंती आहे तर ती बघूया किती वेळ चालते आहे आता. आणि आदिती आजीबरोबर बसलेली आहे. खरं तर आदिती कसं काय बसलेली आहे आजीबरोबर, कारण ती मला अशी शेवंती वगैरे करायला मदत करत नाही आहे.
आणि मला असं वाटतं की मुली खरंच खूप किती लवकर मोठ्या होतात. आदिती चांगल्या पद्धतीने मला किचन हँडल करू लागते आहे. बरंचसं जे ऑपरेशननंतर आदितीने पूर्णपणे हँडल केलेलं होतं. तर चला शेवंतीचा दिवस गेल्यानंतर 1-2 दिवसांनी पुन्हा पाणीपुरी खायची होती आमच्या मॅडमला. तर घरामध्ये रेसिपी बनणार आणि खायचं जे काम आहे ते आधी तिकडंच असतं, नेहमीचंच आहे. कारण सकाळच झाली होती आणि ती म्हटली मम्मी आज मला वाटतं 7च वाजले असतील, मी पोल्ट्रीत गेले होते आवरण्यासाठी आणि तिला काहीतरी काम होतं, ती आली होती पोल्ट्रीमध्ये. मम्मी आज संध्याकाळी आपण पाणीपुरी करायची. म्हणजे झोपेतनं उठल्यानंतर आधी तिचं पहिलं असं होतं की मम्मी संध्याकाळी काय खायला करायचं किंवा काय मेनू असेल मम्मी संध्याकाळचा, तर असं आदितीचं बोलणं होतं. मला खूप हसायला आलं आदितीचं आणि तिचं ते बोलणं झालं असताना माझ्या डोक्यात पनीरची भाजी होती. म्हणजे आमच्या दोघींचं जे विचार करण्याची क्षमता ती खाण्यापिण्यातच असते. कारण मी पनीरची भाजी करायचा असा विचार होता, तिच्या डोक्यात पाणीपुरीचा विचार होता. तर मग म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे पाणीपुरी वगैरे सगळं आणावं लागेल, बटाटे पण नाही आदिती, कारण पाणीपुरीला बटाटे तर लागणारच आहे. आणि मग तिने तिच्या पप्पांना फोन केला तर ते सगळं आणायला तयार झाले. आणि ह्या ज्या मार्केटमधनंच पुऱ्या आहे तर ह्या मिळालेल्या आहे, तर बघा किती छान फुगत आहेत. आणि आदितीच ते जे आहे करत आहे. आदितीने सगळा मसाला वगैरे केलेला आहे. तिला जर खायचं असलं ना तर ती अगदी अर्धा पाऊण तास त्याच्यामध्ये बिझी होते आणि खूप सुंदर पद्धतीने तिचा हा स्वयंपाक असतो हातचा, खूप छान होतो, खूप टेस्टी होतो. आणि पाणीपुरी जी आहे तर ही आम्ही सगळ्यांना पुरून भरपूर प्रमाणात उरलेली पण होती. तुम्ही बघू शकता किती छान असं अगदी गुलाबजामुनसारखे झालेले आहेत. आणि आता पाणीपुरी जी आहे तर हे अशा तळून एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. बाकीचा मसाला वगैरे आहे, गोड पाणी, तिखट पाणी हे देखील तयार झालेलं आहे. आणि तिचा हट्ट होता की मम्मी पहिल्यांदा मीच तळून बघणार आहे. आणि अशा पद्धतीने आजही तिने उपक्रम घेतलेला आहे की पाणीपुरी जी आहे तर मम्मी मी बनवणार आहे. तर आधी तिला खाण्यामध्ये खूप जास्त रुची आहे. वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा, वेगवेगळे पदार्थ बनवायचा, कुठला पदार्थ इथपासून तिचा विचार असतो. आणि खरं तर कुकिंगमध्ये माझी मुलगी अव्वल आहे, मला ह्याचा खूप अभिमान आहे. कारण मला आठवतं की लग्न झाल्यानंतर मी कुकिंग शिकले होते आणि माझी मुलगी लग्नाच्या अगोदर ऑलवेज सगळा स्वयंपाक करते आहे. भाजी नाही बनवते, पण सांगितल्यानंतर भाजी पण ती बनवते आहे. चपात्या पण ती चांगल्या पद्धतीने हँडल करते. आजी आहे, मी आहे, पण तरी देखील तिला स्वयंपाक करायचा आहे आणि तिला सगळं करायचं आहे. आणि प्लस तिने गोड पाणी आणि तिखट पाणी, बाकीचं सगळं बटाट्याचं वगैरे मसाला सगळं करून ठेवलेला आहे. तरी आमची रूबाळ मध्ये मध्ये इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत असतं, छोटंसं पिलू. आता तिला पाणीपुरीचे लाडू खायचे आहे आणि तिने काय केलेलं आहे की पाणीपुरीचा बॉल समजून असा फेकून पण दिलेला आहे. आणि खूप क्यूट आहे. आमच्या रुई गेल्यानंतर आम्हाला करमलं नव्हतं, कारण रुईची आम्हाला सवय झाली होती, साधारण 5-6 दिवस होती. आणि डोळे चोळते आहे आणि झोपायला आलेला आहे बच्चा.
तर तिची मम्मी जी आहे तर ती एकीकडे आणि रुही आता आमच्याकडे आहे. तर तिच्या मम्मीला खूप आठवण येते रुहीची. तिची मम्मी पप्पा आता रोज व्हिडिओ कॉल करतायत, कधी फोन करणारे आम्हाला, ते आता आम्हाला दिवसातून 3-4 फोन पण करतायत आणि विचारतायत काय चालू आहे काय नाही. आमच्याकडे काही त्यांचं काम नसतं, पण त्यांना त्यांच्या मुलीशी बोलायचं असतं. तर चला दूध मी ते तापवायला ठेवलं आहे. पाणीपुरी भरपूर इथे तयार झालेली आहेत. बटाट्याची उकडलेला बटाटा आहे, शेव आहे बारीक. अशा पद्धतीने किचनवरचा पसारा बघू शकता. तर आता पाणीपुरी बनणार आहे. आदितीने मला पाणीपुरी बनवून दिलेली आहे आणि आमच्या रू बाळ बघा कसं पाणीपुरी खायला आलेलं आहे, छोटं छोटं क्यूट क्यूट. आणि अरे हा तर माझा अंशू आहे, कारण अंश आणि रुहीने एकच कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर इथे आदिती मला पाणीपुरी बनवून देत आहे. खरं तर ज्या दिवशी माझं ऑपरेशन झालं त्या दिवशीच आम्ही बाहेरून पाणीपुरी खाऊन आलेलो होतो आणि ती पाणीपुरीपेक्षा देखील ही पाणीपुरी छान होती. आणि त्यासाठी आदितीसाठी मी इथे 2, 3, 4 अशा क्लॅप नक्की करणार आहे, कारण माझ्या आदितीने खूप क्यूट असं, खूप सुंदर असं, खूप टेस्टी असं जे काही वर्ड असतील ना जगातले ब्युटिफुल ते तिने बनवलेलं आहे. आणि खरं तर आता माझ्या अंशला पण पाणीपुरी खायची आहे, पण मग त्याला पाणीपुरी खाताच येत नाही आहे. त्याला प्रॉब्लेम आहे खाण्याचा, त्याला काही म्हटलं तरी तो खात नाही आहे. मग त्याला दूध पाहिजे आहे, बरोबर आहे, गॅसवर दूध आहे, मग अंशला दूध पाहिजे आहे, तर त्यामुळे तो दूध मागत आहे. तर त्या पाणीपुरीचा जो आहे सगळा जो पसारा आम्ही खाली घेतलेला आहे. मी मात्र माझी पाणीपुरी खाल्लेली आहे आणि खाऊन झाल्यानंतर बाकीच्यांना मी म्हटलं आहे की तुम्ही तुमचं खाऊन घ्या, कारण तिचे पप्पा जे इतर काम करत होते पलीकडे पोल्ट्रीमध्ये, त्यांचं काम चालू होतं आणि मी काही वाट बघत बसत नाही, कारण नंतर मला भांडी वगैरे असं काही करायचं होतं. पण नाही, ह्यावेळेस आदिती सगळं आवरायची, कारण माझं ऑपरेशन झालेलं होतं. तर आदिती तर रुहीसाठी गोड पुरी बनवत आहे, पण रुही इंटरेस्ट दाखवत नाही आहे खायला. तर चला सगळं आवरलेलं आहे, संध्याकाळी माझं खाऊन झालेलं आहे आणि आता मी बाकीचं यांना खायला. आणि आई जी आहे ना ती अगदी नको मला नको असं करून करून तिने अगदी 4-5 पाणीपुऱ्या खाल्ल्या आहेत आणि सकाळचीच तिने भाजी खाल्ली आहे, कारण आम्हाला शेवटपर्यंत माहीत नव्हतं की ती खाणार नाही आहे म्हणून. आम्हाला वाटलं की ती पण खाणार आहे आणि तिने टायमिंगवरती ती म्हटली की मी असलं काही खाणार नाही आहे, मला काही खायचं नाही आहे असं म्हणून तिने आम्हाला नाराज केलं. आणि ते नंतर म्हटलं हिला बटाट्याची चटणी वगैरे काहीतरी बनवून देऊया, पण ती कशालाच तयार होईना, ती नाही बोलली. आणि पाणीपुरी तिने 5-6 खाल्ल्यानंतर तिने जेवली. सकाळची भाजी आणि चपाती तिने खाल्लेली आहे. तर आणखीन हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथे जे वडे चालू आहे, बटाट्याचे जे वडे आहे ते चालू आहे. पाव आणलेले होते मोठे आणि त्याच्यात बटाट्याची चटणी घालून इथे वडे बनवण्याचं काम चालू आहे. आमचं रू बाळ बघा पाणी कसं छान असा वडा, असा फिक्का वडा आदितीने तिच्यासाठी बनवलेला आहे. आदितीला खूप रुही आवडते, म्हणजे सगळ्यात जास्त असं वाटतं की आदितीचं जास्त प्रेम आहे की काय, कारण आदिती तिच्यासाठी सेपरेट बनवते, अंशसाठी सेपरेट बनवते, मम्मी आणि त्यांच्यासाठी असं फिक्कं फिक्कं बनव. खूप हुशार आहे आदिती तशी. आणि मी इथे वडे जे आहे तर मोठे मोठे पाव होते, त्यामुळे आकार जो आहे साईज खूप मोठी झाली त्यांची.
तर हे जे आहे माझं कुकिंगचा मेनू, हे माझं नेहमीचं चालू असतं. हे माझं एक दिवसांचं नाही आहे, तर आमच्या घरामध्ये जे आहे तर कुकिंग रेसिपी वगैरे म्हणतात ना, तेच चालू असतं. संध्याकाळची वेळ आहे, तर आठवड्यातून 2-3 दिवस आमचे असेच जातात. तर ह्या पद्धतीने आता जे आहे वडे, मिरच्या तळलेल्या आहेत. छान असं टेस्टी खमंग स्वयंपाक असा झालेला आहे. तर नशीब आईने ही वडे खाण्यामध्ये तरी नाही म्हटली नाही आहे, नाहीतर हा स्वयंपाक सोडून मला दुसरे भाजी पोळीचा स्वयंपाक करावा लागला असता. तर अदितीला मी इथे दाखवलेलं आहे की अदितीला काहीतरी काय पाहिजे होतं, फोटो वगैरे चालू होतं की मम्मी मला हा फोटो पाहिजे, तो फोटो पाहिजे, असं चालू होतं. तर वडे बनलेले आहेत आणि आता इथे वडे खाण्यासाठी सज्ज झालेली आहे फॅमिली. तर आई जी आहे रुहीसाठी इथे वडा, फिक्का वडा तिला खायला घालत आहे. तर रुही बघा किती छान बघते आहे खूप आणि खाल्लं पण तिने, वडा पण खाल्लेला आहे. खूप छोटी आहे तरी पण माझा अंश अजून पण खात नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत आमचं स्वयंपाकाचाच आज हा इथे व्हिडिओ होणार आहे. पोल्ट्रीबद्दल इथे व्हिडिओ मी टाकणार नाही आहे, कारण हे व्हिडिओ मला डिलीट करायचे आहेत आणि मग स्टोरेज माझं फुल झालेलं आहे. तर त्यामुळे म्हटलं हे फोटो टाकून घ्यावा आणि आपली फॅमिलीची आठवण ही नेहमी राहणार आहे. तर काही नाही, अर्ध्या तासात माझे जे आहे जे वडे होते ते बनवून झालेले आहेत आणि खूप झटपट माझा स्वयंपाक झालेला आहे. तर आता आदितीचं पण इथे चालू आहे चटणी आदितीने चटणी भरून दिलेली होती आणि अशा पद्धतीने चटणी भरली जी होती ती कमी भरलेली होती, थोडीशी जास्त भरायला पाहिजे होती असं नंतर आमच्या लक्षात आलं. तर चांगल्या पद्धतीने हेल्प तिची मला झालेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.